बीड इथल्या आष्टी तालुक्यातील कहेवडगावमधल्या नागरगोजे वस्तीतील ग्रामस्थांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रस्त्याच्या मागणीसाठी पत्र लिहिले अनेक वर्षापासून गावात रस्ता नसताना ग्रामस्थ संतप्त झालेत आष्टी तालुक्यातील नगरबीड जामखेड रोड पासून तीन किमी अंतरावर असलेल्या या नागरगोजे दोनशे कुटुंबांची वस्ती इथं इथं ना डांबरी आहे नवा गावकऱ्यांसाठी एसटी गावात येते चार पिढ्या ग्रामस्थांना हेच हाल सोसावे लागत आहे आमदार खासदारांकडे पाठपुरावा करूनही रस्ता होत नसलाना ग्रामस्थांनी थेट पंतप्रधानांकडे रस्ता करण्याची मागणी आता केलेली आहे मुलांना जाण्यासाठी रस्ता नाही आजारी पेशंट पडले त्यांना जाण्यास आजारी जर पडलं रात्रीच्या पेशंट याकरता तर उचलून नेवा लागत ला तीन किलोमीटर लांब तिथून नेऊन त्यांना काय ने गाडीत नेऊन हॉस्पिटलला न्यावं लागतंय याच्याबद्दल पंतप्रधान साहेबांना माझी एवढीच विनंती आहे या रस्त्याची कसल्याही परिस्थितीत दखल घ्यावी किती खासदार किती आमदार सगळ्या गोष्टी घडून गेल्या तरी आमची अजून आजही कोणी आमची दखल घेतलेली नाही एवढीच आमची विनंती आहे की मोदी साहेबांनी आमचा रस्ता तेवढा करून द्यावा